श्री विश्व संजीवनी आयुर्वेद अँड ॲडव्हान्स लेझर सेंटरच्या संचालिका डॉक्टर संजीवनी बी कराळे यांनी स्किन, हेअर, लेसर, पंचकर्म, आयुर्वेदिक आणि कॉस्मॅटिक ट्रीटमेंटच्या बद्दल सांगितलेली माहिती ऐकूया त्यांच्याच शब्दामध्ये.
नमस्कार, मी doctor Sanjeevani Karale, owner of Shri Vishwa Sanjeevani for skin, hair, laser treatments, Ayurveda and panchakarma. मी आयुर्वेदाची डिग्री गव्हर्मेंट आयुर्वेद कॉलेजमधनं घेतल्यानंतर मी डर्मॅटॉलॉजी अँड ट्रायकॉलॉजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आयुर्वेदातूनच केले. त्यानंतर काहीच दिवसात मी जर्मनी येथे फेलोशिप इन मेडिकल कॉस्मेटॉलॉजी he degree घेतली. मग आता श्री विश्वसंजीवनीमध्ये आम्ही skin treatments, hair treatments, laser treatments, Ayurvedic treatments and panchakarma treatments या सर्व ट्रीटमेंट्स करतो. याआधी आपण याबद्दल माहिती घेतलीच, पण आता मी हे परत एकदा आपण ह्या सर्व ट्रीटमेंट कशा पद्धतीने देतो, आपल्या सेंटरमध्ये याची काय काय काळजी घेतली जाते, तुमचा वेळ कसा वाचवला जातो, आमचाही वेळ कसा वाचवला जातो याबद्दल सांगणार आहे. आमच्या ट्रीटमेंट आमच्या कुठल्याही ट्रीटमेंटमध्ये पेशंटला बाय अपॉइंटमेंट बोलवलं जातं, कारण पेशंटच्या वेळेनुसार, सोयीनुसार आणि कोणाचेही ट्रीटमेंट्स ओव्हरलॅप होऊ नये, कारण ह्या प्रत्येक ट्रीटमेंट ह्या थोडा वेळ लागणाऱ्या आहेत. जरी अर्धा तास, एक तासाची ट्रीटमेंट असेल आणि तुमचा एक तास तुमच्या ट्रीटमेंटसाठी आणि वेटिंगसाठी एक तास गेला तर तुमचा जास्त वेळ वाया जातो. आणि प्रत्येकाला स्वतःचं एक रोजचं शेड्यूल असतं. आमच्या पेशंटचा विचार आम्ही ह्या पद्धतीनेच करतो. त्याचबरोबर स्किन ट्रीटमेंट्समध्ये, हेअर ट्रीटमेंट्समध्ये आयुर्वेदाबरोबर आम्ही मॉडर्न ट्रीटमेंट्सचाही विचार करतो. यामध्ये स्किन ट्रीटमेंटमध्ये आपण पी आर पी ट्रीटमेंट्स देतो, हायड्राफेशियल्स, कार्बन फेशियल्स, इतर मेडिफेशियल्समध्ये photo facial, Bollywood facials, vampire facials असे अ अलग अलग वेगळे वेगळे फेशियल्स आपण इंटिग्रेट करून देतो. ॲट ए टाईम तुम्ही तीन सेशन्स हायड्राफेशियल करा किंवा तीन सेशन्स कार्बन फेशियल करा असं काहीही नाही. याचंही तुमच्या स्किननुसार, तुमच्या स्किन टेक्स्चरनुसार, तुमच्या प्रॉब्लेम्सनुसार आम्ही त्याचा सर्वे करून तुम्हाला पोटातून काय औषधांची गरज आहे का, कुठल्या सप्लिमेंट्सची गरज आहे का, तुमच्या बाकी तुमचे इतर स्किन रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहेत यामध्ये तुमचे ब्लड टेस्टिंगसुद्धा केलं जातं. त्यामध्ये तुम्हाला इतर काही आजार आहे का, त्या आद आजारामुळे तुम्हाला काही स्किन प्रॉब्लेम्स होत आहेत का, या सर्वांचा विचार करून तुम्हाला पोटातून औषधंसुद्धा दिली जातात. तुमच्या स्किनवर फक्त वरवर ट्रीटमेंट केल्याने तुम्हाला तात्पुरता रिझल्ट्स मिळू शकतात, पण त्याचा तुम्हाला जास्त काळ फायदा होत नाही. पैसे किंवा तुमचा खर्च तर तेवढाच होतो, परंतु तुम्हाला तो जास्त काळ अनुभवता येत नाही. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत आता की आपल्याला हेअर ट्रीटमेंट्समध्ये विश्वसंजीवनीमध्ये काय मिळणार आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त पेशंट्स माझ्याकडे आहेत ती मूळ म्हणजे डॅन्ड्रफ. डॅन्ड्रफ ट्रीटमेंटसाठी माझ्याकडे खूप पेशंट्स आहेत. त्यामध्ये सुद्धा आम्ही आयुर्वेदिक औषधाबरोबर लेझर हेअर ट्रीटमेंट्स देतो. त्याने तुमच्या स्किनचा वरचा लेअर जो सारखा फ्लेकी होऊन सारखे त्याचे फ्लेक्स पडत राहतात ते कमी होतात, स्किन मॉइश्चर होते. त्याबरोबर तुम्हाला इतर आयुर्वेदिक औषधी किंवा लोकल ॲप्लिकेशन दिल्यामुळे तुमचे हेअर ग्रोथ चांगली होते, शिवाय डॅन्ड्रफ कमी होतो, हेअरफॉल कमी होतो. ह्या साऱ्या ट्रीटमेंट्स आपण इंटिग्रेट करूनच दिल्या जातात. यानंतर हेअर्ससाठी आणखी काय आहे? हेअर ग्रोथ लेझर ट्रीटमेंट आहे. तुमच्या केसांची वाढ होत नाहीये, फक्त केस खूप गळत आहेत, यासाठीही आपण लेझर ट्रीटमेंट्स देतो, पण त्या इंटिग्रेटेड विथ आयुर्वेद पंचकर्म. हेअर ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला पंचकर्म खूप गरजेचं आहे. पी आर पी ट्रीटमेंटमध्येही तुम्हाला हेअर्सचे खूप छान रिझल्ट्स मिळतात. पी आर पी ट्रीटमेंटही आपल्याकडे केल्या जातात. त्यानंतर आणखी पुढच्या ॲडव्हान्स बऱ्याचशा ट्रीटमेंट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्हाला हेअर ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला बूस्टिंग मिळू शकतं, हेअर बूस्टर्स आहेत, हेही तुम्हाला इंटिग्रेट विथ आयुर्वेदा मिळते. आता यापुढे जाऊन आपण विचार करणार आहोत ते बॉडी स्कल्पिंग किंवा बॉडी शेपिंगचा. बॉडी स्कल्पिंगमध्ये तुम्हाला किती दिवस हा रिझल्ट राहतो? Body sculpting is not weight loss, it's inch loss. म्हणजे तुमची बॉडी फक्त इंचेसमध्ये कमी दिसते, तुमचं वेट कमी होत नाही. तेवढा भाग तुमचा कसा कट करायचा एवढाच बॉडी शेपिंगमध्ये विचार केला जातो. तर ह्या बॉडी शेपिंगमध्ये आपण त्यांना पंचकर्म सात दिवस, चौदा दिवस हे पुढे इंटिग्रेट करून देतो, ज्यामुळे त्यांनी घेतलेली ट्रीटमेंट त्यांना जास्त काळ फायदेशीर ठरावी. जॉ लिफ्टिंगसाठी किंवा जॉ लाईन डेव्हलपमेंटसाठीही बऱ्याचशा याच पद्धतीच्या ट्रीटमेंट्स आपण पेशंटसाठी देतो. यानंतर आपण पेशंटसाठी बऱ्याच साऱ्या कॉस्मॅटिक सर्जरी, ॲरोप्लास्टी म्हणजे बऱ्याच जणींचे कानची छिद्र मोठी झालेली असतात किंवा पूर्ण तुटून गेलेली असतात. मग अशा का अशा ह्याच्यात काय करू शकता? तर ॲरोप्लास्टी म्हणजे तुमचा एअरलोब, कानाची पाळी ही तुम्ही एकदम व्यवस्थित पहिल्यासारखी करून घेऊ शकता. किंवा तुम्हाला कुठेतरी केलॉइड डेव्हलप झाला आहे किंवा खूप मोठा चामखीळ आहे किंवा इतर काही स्किन टॅग्स आहेत की जे तुम्ही सहजासहजी रिमूव्ह करू शकत नाहीत, यासाठी तुम्हाला कॉस्मेटिक सर्जरीजच कराव्या लागतात. त्यासाठी आमच्याकडे डॉक्टर भगवान कराळे हे ऑन कॉल उपलब्ध असतात आणि त्या हे काम ते अगदी स्किलफुल आमच्या पेशंटसाठी करतात. यासाठीचे व्हिडिओज आपण याबरोबर पाहालच. यानंतर आयुर्वेद पंचकर्माचा रिलेटेड अजून काय ट्रीटमेंट्स दिले जातात?
तर आपल्याकडे सगळ्यात बेनिफिशियल म्हणजे आपण डायबेटिक रिव्हर्सल प्रोग्राममध्ये खूप छान काम करतो. त्यामध्ये पेशंटला डाएट रिस्ट्रिक्टेड ठेवून, कुठलंही मेडिसिन न देता, पंचकर्माचा आधार घेऊन, शुगर मॉनिटर ठेवून ट्रीटमेंट्स सजेस्ट केल्या जातात आणि लाईफ लॉंग थोडंसं पथ्य पाळून पेशंट मॉडर्न मेडिसिन घेण्यापासून वाचू शकतो. त्यानंतर आपण प्रिव्हेंटिव्ह कार्डियाक केअर केअर ही एक ट्रीटमेंट आपल्याकडे आहे. प्रिव्हेंटिव्ह कार्डियाक केअरमध्ये हृदयबस्ती आणि हृदयासाठी आवश्यक अशी पोटातून घेण्याची औषधं आपण पेशंटला देतो. तर ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं skin, hair, Ayurveda, panchakarma, laser treatments हे सगळं एकाच ठिकाणी आहे आता आपल्याकडे अहमदनगरमध्ये. अहमदनगरमध्ये कुठे तर एकविरा चौक, पाईपलाईन रोड, सावेडी येथे आराध्य अव्हेन्यूमध्ये दुसऱ्या मजल्यावर आहे श्री विश्व संजीवनी फॉर स्किन, हेअर, लेझर.